Welcome back to new vlog. भावना आणि सिद्धिराजच्या लग्नाची घाई सुरू झालेली आहे आणि येस, फायनली सिद्धिराज आणि भावनाचं लग्न होतंय. आम्ही सगळे खुश आहोत. हा सगळा आठवडा धमाकेदार जाणार आहे आणि याचे व्लॉग मी शक्यतो वेळेत टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि खूप मज्जा येते, नटतोय थटतोय, खूप शूट करतोय, लेट जातोय, सकाळी लवकर येतोय. सो ही सगळी मजा, सेटवरची धमाल, सगळ्यांचे लुक्स, भावनाचा लुक, सिद्धिराजचा लुक, हे सगळं सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तेव्हापर्यंत हा ब्लॉग बघत राहा. भेटूया.
न्यू ब्लॉग. आज आहे स्पेशल शूट. शूट आहे भावनाच्या हळदीचं. येस, भावनाचं लग्न ठरलेलं आहे आणि हे तुम्हाला कळलेलंच आहे आणि हा एपिसोडही टेलिकास्ट झाल्यानंतरच मी टाकू शकेल. सो आत्ता आम्ही सगळे जमलेलो आहोत आणि सगळेजण इथे जमलेत तर मजा आहे. रीडिंग सुरू आहे, सगळे आलेले आहेत. ये छान माहोल जमलेला आहे. पुढे ब्लॉगमध्ये काय काय मजा येणार आहे हे तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा.
लग्न थोडंसं नाराजीचं असल्यामुळे एकाच दिवशी हळद आणि त्याच दिवशी लग्न असा सगळा घाट आहे. पण हा जवळपास 10 दिवस झाले आम्ही हे सगळं शूट करत होतो आणि नुसते दमत होतो, पण मज्जा आली. जवळपास 30 कलाकार आम्ही होतो रोज आणि त्यामुळे धमाल, नुसती धमाल होती सेटवर.
प्रॅक्टिस आहे, प्रॅक्टिस आहे का? फायनली चढला घोडी बाबा भावनासाठी नाही.
फायनली सिद्धूचं प्रेम जिंकलेलं आहे आणि वाजत गाजत वरात घेऊन तो घ्यायला आलेला आहे भावनाला.
अचानक पाऊस आल्यामुळे खूप धावपळ झालेली आहे.
त्यांच्या चेहऱ्यावरचा नूर बघा, त्यांच्या चेहऱ्यावरचा नूर बघा.
आणि काय,
आणि आमचे सर तर असे गेले, पाऊस आला.
आणि इथेच वरात आलेली आहे आणि या वरातीत आम्ही नाचणार आहोत. सो आता आपल्याला नाचायला जायचंय. मी, आरती आणि मंगल दंगल करणार आहोत तिथे वरातीत जाऊन.
कशी काय, कसं नाचलात?
मस्त मजा आली, धमाल. पण त्याचा व्हिडिओ जर कोणी शूट केला असेल तरच तो व्लॉग मध्ये दिसेल. आम्ही कॅमेरा ऑन करून दिला होता पण ते शूट झालेलं नाहीये.
खूप नाचलो.
खूप नाचलोय, खूप नाचलोय. गाडे पाटील इथे आमच्या स्वागताला उभे आहेत. अरे
घोडी थोडं पीछे
आमच्या स्वागतासाठी हे उभे आहेत.
एक फूट मागे. बस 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 बस.
मी स्वागत काय करतोय?
रेडी. ए ते त्यांच्या एंट्रीचं गाणं वाजवायला सांग.
पायावर पाणी टाकायचं पहिलं.
पाय धुण्यावरनं गाडे आजींनी दळवी कुटुंबाला सुनावलेलं आहे, त्यांचा अपमान केलेला आहे. हे बघून लगेच नवरदेव म्हणजेच सिद्धू लक्ष्मी आणि निवासचे इथे पाय धुतो.
ये लाईन से लाईन से लाईन से सनडाऊन हो गया.
चला आम्ही हॉलमध्ये आलो आणि जयंत जान्हवी सुद्धा आमच्या भावनाताईच्या लग्नाला आलेले आहेत.
आलेले आहात आम्ही. ते आज करू.
जानू से हाय.
मी पहिले आलेली आहे कारण मला आवडलेलं आहे ह्यांचं
येस,
ए ही ना, ही झेंडूच्या फुलांमध्ये मर्ज झाली बघ.
घर.
मी पण.
आनंदी आनंदी. कसं कसं? हळदीचा सेटअप लागेपर्यंत इथे आम्ही सगळेजण नुसता धिंगाणा करतोय, गाणी म्हणतोय, डान्स करतोय आणि नुसता राडा सुरू आहे. तिकडे नवरदेव आणि नवरीच्या एंट्रीची सगळी तयारी सुरू आहे आणि हे दोघे जण तिकडे रेडी झालेले आहेत. आता नवरदेवाकडचे नवरदेवाला घेऊन येतील आणि नवरीकडचे नवरीला घेऊन येतील.
And ready, roll, rolling, action.
Yes, finally सिद्धूची entry झालेली आहे.
ऍक्शन. दरवाजा.
आणि हो, नवरीची वहिनी म्हणजेच वीणा वहिनी भावनाला घेऊन आलेली आहे.
अरे चाल ना. ती बिंदी ठेवली ना, हळूच लुकअप कर. टेक रोल, जो क्लोजला मॅच होईल. मान थोडी लेफ्टला पॅन, बस. रोल, ऍक्शन. हळूहळू थोडं, बस. लुकअप. हा, बाजूला झालीस. सिद्धू ऐसे ही देखते रहना, बहुत अच्छी दिख रही है. अरे कट.
नाही, तो पार्ट जरा दुखतोय ना, त्याला पलीकडे सरकवते.
अगं तुझं वाक्य ना, नाही नको.
आई, 2 मिनिटं. काय गं?
Slow slow slow. Rolling, प्रेमाने लाव. ऍक्शन. ठेवलंच बाजूला.
भावना, जरा उठतेस का ग? तो पाट ना बहुतेक डुगडुगतोय, त्याला जरा सरळ करते मी.
नाही, मी व्यवस्थित बसली आहे.
नाही नाही नाही, राहू दे. कसं अजून हळदीचा कार्यक्रम पूर्ण बाकी आहे, खूप वेळ लागणार आहे अगं. जराच वेळ बाहेर ये, मी नीट करते.
इथे सिद्धूला भावनाला उष्टी हळद लावायची आहे, त्यामुळे आम्ही एक प्लॅन केलेला आहे. तो म्हणजे असा की मी पाट नीट करण्याच्या बहाण्याने तिला उठवते आणि उठवता उठवताच धक्का देते. सो अशा प्रकारे इथे भावनाला सिद्धूची उष्टी हळद लागलेली आहे.
रोलिंग अँड ॲक्शन. स्लोली मागे. नाही, दोघे एकत्र, दोघे एकत्र. Take roll, no smile Siddhu.
आणि इथे क्रिएट होत आहेत काही रोमॅन्टिक मोमेंट आणि ब्युटी शॉट, जे तुम्हाला एपिसोडमध्ये खूप छान दिसतील.
तर इथे हळदीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. सिद्धू आमचे आता या आजीला हळद लावणार आहे आणि त्या हळदीत काहीतरी इंटरेस्टिंग आहे. ते काय आहे हे तुम्हाला एपिसोडमध्ये कळेलच. पण इथे
हळद आणि मेहंदी झालेली आहे. उद्या खरंखुरं लग्न आहे आणि त्यासाठी इथे खरीखुरी मेहंदी काढण्यात येते. आधीचे सीन आम्हाला चीट करावे लागले, कारण सगळंच एका सोयीने आम्हाला करता येत नाही. पण तरीही इथे खरी मेहंदी काढण्यात येते आणि उद्यापासनं अजून 4-5 दिवस लग्नाचं शूट असणार आहे. त्यामुळे ब्लॉग बघत राहा आणि पुढच्या ब्लॉगची वाट पहा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करायला अजिबात विसरू नका. Thank you.